नमस्कार मित्रांनो, शेतामध्ये जायचं मका आणायची, बैलगाडी घेऊन जायची शेतामध्ये. बैल शेडमध्ये बांधले होते, गुळी टाकलं पाणी पाजून जायचं आता बैलगाडी झोपून. उठ रे मत, उठ हिरट मत नग म्हणायला मोत्या उठायचं. उठ उठ हिऱ्या उठला, मोत्या उठ. घासन मका घेऊन यायची. काल ना नानाने मका कापून ठेवली, सकाळी काही कापली, घास कापून आणायचं तेवढा. गहू ज्वारी नऊ नवी ज्वारी येते, गहू वाळू घातले तर दहा वाजले जायचं घासन मका घेऊन घेऊन यायचं शेतामधून. चल पहिला शेतामध्ये जायचं घेऊन यायचं. नानाने सकाळी मका कापून ठेवली, काल काय कापली होती, टाकायची बैलगाडीमध्ये, थोडी अजून कापून न्यायची, म्हणजे आजच्या दिवसाचं भागतंय. उद्याच्याला पण घेऊन जायचं घासन मका, टाकायची गाडीमध्ये मका, पुन्हा घास तोडून टाकायचा बैलगाडीमध्ये. झाली मका कापायची, जाऊन घास ती कापून बैलगाडीमध्ये टाकून. आजच्या दिवस पुरती उद्याच्याला अजून कापायची मग घासन मका. चल ही.